ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सरकारकडनं राज्यभरामध्ये भारतीय सैन्य दलाच्या समर्थनार्थ तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. शेवगावमध्ये देखील तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. आमदार मोनिका राजळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन तिरंगा रॅलीस सुरुवात करण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय सैन्यानं गाजवलेल्या पराक्रमाचा गौरव करण्यासाठी तसेच वीर सैनिकांच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी बुधवारी शेवगाव शहरामध्ये भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधनं क्रांती चौक, छत्रपती शिवाजी चौक या मार्गे शहीद भगतसिंग चौकपर्यंत रॅलीमध्ये हातात तिरंगा झेंडा घेत भारत माता की जय अशा घोषणा देत रॅलीमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवलाय. शहरामधील खालची वेस येथील शनी मारुती मंदिरामधील सभागृहामध्ये रॅलीची सांगता करण्यात आली. सांगता सभेमध्ये आमदार राजळे यांनी उपस्थितांना संबोधित केलं. ते म्हणालेत की भारतीय सैन्य दलाचं मनोबल उंचवण्यासाठी आणि त्यांच्या साहसाचं कौतुक करण्यासाठी ही तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली आहे. देशाच्या सीमांचं रक्षण करणाऱ्या जवानांच्या कर्तृत्वाला आम्ही सलाम करतो. रॅलीमध्ये माजी सैनिक, नगर परिषद, वनविभाग, महसूल, सार्वजनिक बांधकाम, पोलीस, अंगणवाडी, भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. भारत मातेच्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला. रॅलीच्या दरम्यान भारतीय जवानांच्या शौर्याचं गान करण्यात आलं आणि देशभक्तीपर गीतं वाजवण्यात आली आहेत.
आपल्या शेवगाव शहरामध्ये पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने जी कामगिरी केली, पाकिस्तानमध्ये घुसून तिथे दहशतवादी कारवाया नष्ट केल्या आणि त्यांना जी अभूतपूर्व कामगिरी केली, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी शेवगाव शहर आणि ग्रामीण भागातील सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्या समवेत भव्य दिव्य अशी तिरंगा यात्रा आणि सिंदूर यात्रा या ठिकाणी आज शहरामध्ये संपन्न झाली. यामध्ये आमच्या सर्व माजी सैनिकांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि शेवटी आम्ही आज आमच्या भागामध्ये सुरक्षित आहोत, फक्त आपल्या देशाच्या सैन्यामुळेच या ठिकाणी शक्य होत आहे. अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये कुटुंबापासून दूर राहून देशसेवा करताय, त्यांच्या प्रती कृतज्ञता भावना व्यक्त करण्यासाठी आज आमच्या शेवगावकरांनी अशी अभूतपूर्व अशी तिरंगा यात्रा, सिंदूर यात्रा या ठिकाणी काढलेली आहे. मी पुन्हा एकदा सर्व तालुक्याच्या वतीने, त्याचबरोबर मतदारसंघाच्या वतीने, सर्व पक्षीय नेते आणि सर्व प्रशासकीय अधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने या तिन्ही सैन्य दलाचे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे मनापासून आभार मानते आणि सैन्याला या कामगिरीसाठी शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
संदीप देहाडराय, सी 24 तास, शेवगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.